सगळे मस्त असतात. चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. चला, एकदम असं छान असं धमाकेदार ब्लॉग आज म्हणणार नाही, पण फक्त एक रेसिपी छोटीशी फक्त शेअर करते, कारण आज ॲक्च्युली खरंच अशा काही गडबडीत गोष्टी झाल्या, त्यामुळे काही क्लिप्स घेता आलेल्या नाही आहेत. सो विचार केला की चला एक आपण कालच्या ब्लॉगमध्ये म्हणजेच एका आपल्या लास्ट ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओजमध्ये मी 10 दिवसाची भाजी मी शेअर केलेली होती 200 रुपयामध्ये. सो त्यातलीच आज आपण एक भाजी बघायची आहे. सो तेही आपण करू. ॲक्च्युली तशा मी 2 भाज्या केलेल्या आहेत. दोडक्याची भरली दोडका केलेला आहे आणि नंतर मी घेतलेला आहे की आपली ड्रमस्टिक होती ना शेवगा, तर त्याचीसुद्धा भाजी आहे. बट त्याचं मी शूट केलेलं नाही, फक्त ड्रमस्टिकचा एक छोटा क्लिप केलेला होता, तर मी ते दाखवते तुम्हाला. आणि नंतर जे मी भरलेली आपली दोडक्याची भाजी आहे ना, तर ती नक्की रेसिपी मी शेअर करते, कारण ती रेसिपी खरंच तुम्हीही नक्की करून बघा, खरंच खूप आवडेल. आणि एकदम शॉर्टकटमध्ये केलेली आहे, पटकन आपल्याला डब्याला देता येईल अशी आणि भन्नाट होते. सो त्यामुळे मी ही रेसिपी शेअर करते. सो नक्की तुम्ही बघा. चला मी दाखवते आता तुम्हाला पटकन रेसिपी, कारण आपल्याला वेळ नको, कारण डब्यासाठी आपल्याला परफेक्ट आहे, पटकन होते आणि एका दोडक्यामध्ये आपल्याला आरामात तिघेजण तर आरामात जेवू शकतात. सो ती एक आपली भाजी आहे नक्की. चला बाय बाय. ज्यांना दोडका आवडतो की नाही तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि ज्यांना दोडका आवडत नाही मग ही भाजी खा आणि प्रेमात पडा. चला तर ही भाजी मी एकदम परफेक्ट सांगणार आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. सो करायलाही सोपी, खायलाही सगळ्यांना आवडणार आहे आणि टेस्टी आहे. सो आज आपल्या किचनमध्ये एक भन्नाट आणि थोडंसं हटके असं काहीतरी आपल्याला बनवायचं आहे. तर ही आहे भरली दोडका. दोडका म्हणजेच हा असा प्रकार असतो बऱ्याचदा की लोकं त्याला वाईट टाकतात, पण आज आपण एका टवटवीत आणि मसालेदार आपल्याला त्याला टच द्यायचा आहे आणि असं मस्त असं कणी वा म्हणशीला तुम्ही नक्की नंतर शेवटी, आणि खाल्ल्यावर तर तुम्ही म्हणणारच आहे की अरे वा काय मस्त आणि झटपट 5 मिनिटात होणारी रेसिपी अशी आहे ही. सो हे अशा पद्धतीनं थोडीशी वरची सालं काढून घ्यायची आहेत आणि अशी फोडी करायची आहेत आणि शेवटी थोडं जे मध्यभागी आहे ना ते थोडंसं असं कट करायचं आहे, पूर्ण करू नका की जेणेकरून त्यात आपण भरायचं आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असेल, कारण भरली वांगी तुम्ही मोस्टली सगळे करतच असाल. सो अशा पद्धतीनं करून घ्या, थोडंसं धुवून घ्यावं तर मी ऑलरेडी दोडका आधी धुवून घेतलेले आहेत, मग त्याची वरची सालं काढलेले आहेत आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला सगळे असे फोडी करून घ्यायचे आहेत. नंतर मी इथं एक पॅन घेतलेला आहे, थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावरतीच त्यामध्ये जिरं मोहरी टाकला तरीही चालेल, मी जिरंच टाकलेलं आहे. आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये तुम्हाला म्हणजे मोहरी टाकलासुद्धा चालेल, कारण माझ्याकडे आता मोहरी नव्हती म्हणून मी टाकलेलं नाही आहे, बट तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच टाका. आणि हे खोबरं, लसूण आणि आलं, जिरं ह्याची मी थोडीशी पेस्ट करून मी ऑलरेडी ठेवत असते. आठवड्याची आपले 15 दिवसाची तयारी वगैरे मी करून ठेवते ना, त्यामुळे माझी सकाळची रेसिपी पूर्ण झटपट होते, खूप लवकर होते. आता हे मिश्रण करताना ना की खरंच व्हिडिओ मला असं वाटलं की सुरू आहे, बट खरंच सुरू नव्हता. सो त्यासाठी खरंच क्षमस्व. मी नक्की ह्याचं डिटेल मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा मी खोबरं भाजून घेतलं आणि नंतर ना ह्यामध्ये मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, थोडंसं गरम मसाला, इतकंसंच आहे. वरून थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे. जास्ती मसाला काही नाही, काही झंझट नाही आहे. जे रेग्युलर आपल्या घरामध्ये असतं तर तेच टाकायचं आहे. आता शेंगदाण्याचं कूट म्हणा किंवा खोबऱ्याचं किस म्हणा किंवा बेसनसुद्धा मी थोडा भाजून ठेवत असते. अशा काही जे रेग्युलर आपल्याला गोष्टी लागतात ना, तर मी टोटली 15 दिवसाची तयारी एकत्र करून ठेवते. कधीतरी मी तो ब्लॉगसुद्धा शेअर करेन, कारण मला जर एवढं स्वयंपाक फास्ट होतो तुम्हाला सांगते, खूप वेळ वाचतो, जेणेकरून तुमच्या कमी वेळेत जास्त कामं होतील. सो अशा पद्धतीनं मी करत असते. आणि जे कोणी ऑफिसला वगैरे जात असतात ना, त्यांच्यासाठी तर भन्नाट आहे, तुमचा वेळ अजिबात जास्त जाणार नाही आहे. आणि किचनमध्ये असल्यावर असं होतं ना की बाबा जास्त वेळ मी किचनमध्ये राहिले ना की मला खूप कामं केल्यासारखं वाटतात. कामं तर काहीच होत नाहीत, पण असं वाटतं की अरे यार एवढा वेळ मी किचनमध्ये आहे आणि एवढी कामं मी केली का, असं होतं. बट मोस्टली तसं बघायला गेलं की कामं खरंच होत नसतात. सो म्हणून मी अशी तयारी करून ठेवते जेणेकरून कमीत कमी वेळ मी किचनमध्ये राहील आणि स्वादिष्ट चविष्ट जेवण हटकेशीरच भाजी आपल्याला मग मी खरंच दाखवत राहते. सो सगळ्यांना आवडतंही, मी माझं कौतुक करत नाही आहे, बट सगळ्यांनाही आवडतं. सो चला हे ते आता राहू दे माझ्या कौतुकाचं, कारण कधीतरी आमच्या घरी आला ना तर मी मस्त असं खायलासुद्धा करून घालेनच तुम्हाला. सो चला पहिल्यांदा ही आपण भाजी बघू, कारण ही परत करपायला नको खालून. सो अशा पद्धतीनं भरून घ्यायचं, जसं आपण भरली वांगी भरून घेतो ना, सो त्या पद्धतीनंच आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त टाकू नका, म्हणजेच आपल्याला ते भरली दोडका आहे ना, तर ते दोडका शिजायला हवं. सो त्यासाठी हे अशा पद्धतीनं थोडंसं पाणी टाकून द्यायचं आहे. कढीपत्ता टाकला तरी काही हरकत नाही आहे, त्याची पण टेस्ट येते छान. आणि नंतर असं कोथिंबीर टाकायचं आहे मस्त असं. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते, कोथिंबीर ह्या स्टेजला टाकला तरी चालतंय, सुरुवातीला तेलात टाकला ना तर स्मेलसुद्धा खरंच खूप छान येते. आणि जर कोथिंबीरमधलं जर सगळ्या काही घटक तुम्हाला शरीराला हवं असतील ना, तर ही भाजी ना एक 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायची आणि शिजल्यावरती आपल्याला परत कोथिंबीर टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. जे काही कोथिंबीरमधले घटक आहेत तुमच्या शरीराला जे लागणार आहेत ना, ते सगळं मिळून जातात. त्यामुळे कोथिंबीर टाकायची एक ट्रिक तुम्ही नक्की बघा. सेकंड थिंग मी सांगते, कोथिंबीरीची चव खूप छान लागते तुम्हाला, त्यामुळे अशा पद्धतीमध्ये केला तरीही चालते. सो चवदार खा हटके जगा अशी पद्धत आजची आहे, म्हणजे असं करायलाच हवं मला तरी वाटतं. सो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि दोडका जर तुम्हाला आवडत नव्हती ना, तर आता हे नक्कीच करून एकदा बघा. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही मला फोटो काढून मला खरंच पाठवा, कारण मीही बघेन की माझी रेसिपी जर तुम्ही करून बघितला ना तर खरंच तुम्हालाही आवडेल. सो थोडंसं साखर घाला, थोडंसं गूळसुद्धा घाला, अजून टेस्ट खरंच खूप छान येते. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला सांगायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाही. जास्त पाणी घालू नका, गरजेनुसारच पाणी घालायचं आहे.
तुमच्या फूड लवर फ्रेंडला नक्कीच शेअर करा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye and lots of love from नाईकांची सोनाली.